की आपलं शरीर जसं वजन वाढताना आपलं ऐकत नाही तसं वजन कमी होताना देखील आपलं ऐकत नाही. वजन कमी करणं एवढाच हेतू नाही आहे, तर कमी झालेलं वजन जे आहे ते मेंटेन राहणं हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. नमस्कार, स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. आपल्याला एक प्रश्न आलेला आहे की पोट कमी करायचं आहे, वजन वाढलेलं आहे, तर काय उपाय करता येईल, कोणता व्यायाम करावा, कोणता डाएट करावा. सर्वात महत्त्वाची गोष्ट की जर वजन वाढलेलं असेल तर आपल्याला फक्त पोट कमी करता येत नाही. आपण असं म्हणतो की जिममध्ये जाऊन फक्त पोट कमी करता येईल का, तर असं करता येत नाही, असं होऊ होऊ शकत नाही शक्यतोवर. त्याचं कारण एक आहे की एक प्रोसेस आहे, ती समजून घेणं आपल्याला गरजेचं आहे. जेव्हा वजन वाढतं, कधीही ऑब्झर्वेशन करा, जेव्हा वजन वाढतं तेव्हा सर्वात अगोदर आपल्या शरीरातली जी काही अतिरिक्त चरबी आहे ती आपल्या पोटामध्ये जमा होत असते. त्यानंतर ती चरबी हळूहळू आपल्या पोटाच्या बाजूला, आपल्या कमरेच्या इथे जमा होते. नंतर ती आपल्या सीटला, थाईजला जमा होते. नंतर हळूहळू हळू ती चरबी जी आहे ती आपल्या खांद्यांच्या इथे, आपल्या हाताला, त्यानंतर आपल्या गळ्याला आणि सगळ्यात शेवटी आपली ही जी मान आहे, काही लोकांची मान बघा डबल चीन असते, त्यांना हनुवटी डबल असते वजन वाढल्यामुळे, तिथे जमा होते, आपला चेहरा ब्रॉड होतो. आत्ता जेव्हा वजन कमी करायला आपण सुरुवात करतो त्यावेळेला याच्या विरुद्ध दिशेने वजन कमी होत असतं. म्हणजे सर्वात अगोदर वजन कमी करायला सुरुवात केल्यानंतर आपला चेहरा जो आहे, आपली डबल चीन जी आहे, इथला जो भाग आहे हा कमी होतो. मग आपले खांदे कमी होतात, मग आपले हात कमी होतात, मग आपल्या मांड्या कमी होतात आणि हळूहळू हळू सगळ्या शेवटी पोट कमी होत असतं. आणि ही वजन कमी करण्याची आदर्श पद्धती आहे. बरेच लोक असं म्हणतात की मी धावतो, मी व्यायाम करतो, मी सूर्यनमस्कार करतो, तर वजन कमी होईल का? तर वजन कमी होईल, पण पोट लवकर कमी होणार नाही. पोट कमी होण्यासाठी आपल्याला ह्या सगळ्या प्रोसेसमधून जावंच लागतं. हां, जास्त व्यायाम केल्यामुळे किंवा फक्त पोटाचे व्यायाम केल्यामुळे तिथली चरबी जी आहे ती चरबी थोडीशी हलकी होईल, थोडीशी कमी होईल. किंवा काही लोक जे ते सोना बेल्ट लावतात बघा पोटाला, याच्याने चरबी वितळते का? आपली चरबी जी आहे ती आतल्या आतच विरघळली गेली पाहिजे, ती वापरली गेली पाहिजे एनर्जीमध्ये, आणि ती वापरली गेल्यानंतर हळूहळू हळू ती चरबी कमी होते. त्यामुळे फक्त पोटाचे व्यायाम करून चरबी कमी होणार नाही. असा कोणताही डाएट नाही आहे का ज्याच्या माध्यमातून आपलं फक्त पोटच कमी होणार आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की आपलं शरीर जसं वजन वाढताना आपलं ऐकत नाही तसं वजन कमी होताना देखील आपलं ऐकत नाही. तुम्ही असं म्हणालात ना की फक्त माझं पोट कमी होऊ दे, माझ्या पोटाची चरबी कमी होऊ दे. पोट पोट कमी होणं म्हणजे काय की पोटामधली जी चरबी आहे ती कमी होणं. तर शरीर म्हणतं असं होणार नाही, मी ठरवेल का तुझं कोणती शरीरातली कुठल्या भागातली चरबी अगोदर कमी करायची आहे. पण आदर्श डाएट केला, चांगल्या डायटिशियनचा सल्ला घेतला आणि सलग काम केलं. म्हणजे होतं असं की लोकं जिम लावतात किंवा लोकं डाएट सुरू करतात आणि डाएट सुरू केल्यानंतर मग अगदी बारा तेरा दिवस होऊन गेले, चौदा पंधरा दिवस होऊन गेले का मग अगोदर आपलं पोट चेक करतात. म्हणजे काही काही लोकं असे पण बघितलेले आहेत की जिममध्ये गेल्यानंतर ही लोकं अगोदर पोट चेक करतात चौथ्या पाचव्या दिवशी आणि म्हणतात की पोट कमी झालंय का. असं होत नाही. हां, तुम्हाला फील होईल, तुम्हाला हलकं वाटेल, पण जो तुम्हाला रिझल्ट हवा आहे तो रिझल्ट मिळणार नाही. यासाठी काय करायचं आहे तुम्हाला, तर तुम्ही डाएट सुरू करताना अगोदर तुमची मानसिकता ठरवा की वजन कमी करायचं आहे, मला वजन कमी करताना मला ह्या ह्या गोष्टी बंद करायच्या आहेत, मला ह्या डायटिशियनने ह्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, ह्या मला बंद करायच्या आहेत, ह्या कमी करायच्या आहेत. आणि शक्यतोवर कुठेतरी वाचून किंवा कोणीतरी काहीतरी सांगितलेलं आहे किंवा त्याचं वजन कमी झालेलं आहे म्हणून माझं वजन कमी होईल असं होणार नाही. प्रत्येकाचा डाएट हा वेगळा असू शकतो, कारण प्रत्येकाची शरीर रचना ही वेगळी वेगळी आहे. प्रत्येकाच्या शरीरामध्ये असणारी चरबी जी आहे त्याचं प्रमाण हे कमी जास्त आहे, त्याच्यामध्ये जे काही लवचिकता असते ते देखील कमी जास्त असतं. त्यामुळे एखाद्या व्यक्तीला जर समजा चार महिन्यामध्ये फरक पडला तर आपल्याला पडेलच असं नाही सांगता येत, कदाचित तो दोन महिन्यात देखील पडेल आणि कदाचित आठ महिन्यानंतरही हळूहळू कमी फरक पडेल, पण फरक पडू शकतो. यासाठी गरजेचं आहे की आपण जो काही डाएट करतो आहे तो डाएट ताणून धरणं, डायटिशियनचा सल्ला घेणं. आणि डायटिशियन देखील काय करतात, तुम्हाला एखाद्या गोष्टीने फरक नाही पडला तर तुमचा डाएट ते बदलतात. तुमची प्रकृती कोणती आहे, कफ आहे, पित्त आहे, वात आहे, याच्या अनुसार डाएट डिसाईड केला जातो. तुमची प्रकृती कफ किंवा पित्त जे आहे त्याचा वेगळा डाएट आहे, तुमची प्रकृती वात आणि पित्त जे आहे त्याचा वेगळा डाएट आहे. आणि अशा पद्धतीने एक्सपेरिमेंट करत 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 करतच तुम्हाला तुमचं वजन कमी करावं लागतं. पण वजन कमी होतं यासाठी वेळ देणं अतिशय महत्त्वाचं आहे. प्रश्न हाच होता की कोणता व्यायाम करू पोट कमी करण्यासाठी, तर कोणताही पर्टिक्युलर व्यायाम नाही, डाएट आहे आणि डाएट बरोबर व्यायाम आहे. फक्त व्यायाम करून जर वजन कमी झालं तर ते वजन वाढू शकतं, पण डाएट करून आणि व्यायाम करून जर वजन कमी झालं तर ते वजन जे आहे ते कॉन्स्टंट राहतं आणि ते मेंटेन राहतं. कारण की वजन कमी करणं एवढाच हेतू नाही आहे, तर कमी झालेलं वजन जे आहे ते मेंटेन राहणं हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. यासाठी व्हिडिओ अनेक येणार आहेत डाएटविषयी आणि विशेष करून आपलं वजन कसं कमी करता येईल याविषयी. अनेकांनी सांगितलं होतं की व्हिडिओला तुम्ही नंबर टाका, तर हे वजन कमी करण्याचा वेट लॉसचे व्हिडिओ जे आहेत याला आपण नंबर टाकणार आहोत. आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे, हा दुसरा व्हिडिओ आहे. असे व्हिडिओ ज्या ज्या वेळेला बनतील त्या त्या वेळेला आपण त्याचे नंबर आपण टाकणार आहोत.
तर हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा, हा व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा, म्हणजे सर्वांना याचा फायदा होईल, याचा लाभ होईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुमचे काही प्रश्न असतील ते ते नक्की विचारा, आपण सगळ्या प्रश्नांची उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.